तुम्ही जर दररोज कुळदेवीची काही सेवा आहे ज्या जर तुम्ही नित्य नियमाने केल्या तर तुम्हाला शारीरिक, आर्थिक, मानसिक जो काही त्रास, जो काही कष्ट होत आहे तो कमी प्रमाणात होण्यात मदत होईल. खरं तर संसारिक अडचणी आपल्या खूप असतात. या जगात कोणीच असा नाही आहे की जो परिपूर्ण आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक दुःखाचा कोपरा आहे आणि त्याच दुःखाच्या कोपऱ्याला घेऊन आपण अध्यात्मात येतो, परमेश्वराची सेवा करत असतो आणि परमेश्वर देखील आपल्याला त्याच्यातून तारतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये, तुमच्या वास्तूमध्ये नित्य नियमाने जर कुळदेवीची सेवा केली तर तुमच्या कितीतरी समस्या कमी होतील. आपण काय करतो, चैत्र नवरात्र आली, शारदीय नवरात्र आली की आपल्याला आपली कुळदेवी आठवते आणि वर्षभर मग नाही, आम्हाला नाही जमत, आम्हाला खूप काम आहे, असं आहे तसं आहे. मग जेव्हा अडचणी वाढतात मग तेव्हा खूप सेवा करावी लागते. त्याच्यापेक्षा जर आपण रोज थोडी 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 कुळदेवीची सेवा केली तर अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होतील. त्याच्या आजबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. <clears throat> जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या संसारिक अडचणीमध्ये मग मुलं बाळं न होणं, एखाद्या आपल्या घरातली मुलगी मुलगा शिकलेला आहे, सुशिक्षित आहे, चांगली नोकरी आहे, दिसायलाही ती चांगली आहे, तरी सुद्धा त्यांचे लग्न न जमणं, त्याच्याच बरोबर आर्थिक अडचण, कुठलाही उद्योगधंदा सुरू केला आहे त्याच्यात फळ न मिळणं, त्याच्यात यश न मिळणं किंवा अजून काही अडचणी आहे, याचा कारणीभूत एकच आहे की तुमची कुळदेवी. बघा, कुळदेवीची आपल्याला सेवा करायची असते. आता ताई आम्ही बाहेर कामाला जातो, आम्ही नोकरी करतो, आम्हाला या सगळ्या सेवा करणं शक्य होत नाही. पण दररोज जसं कुळदेवीचे हाक मारणं, कुळदेवी म्हणजे काय, जी आपल्या कुळाचा उद्धार करत असते, जी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. चटकन पावणारे देव हे आपले गुरु आहे आणि दुसरं आपली कुळदेवी आहे. आपले पितृदेव सुद्धा आपल्याला त्वरित प्रसन्न होता. कुळदेवीची जर तुम्ही नित्य नियमाने ह्या काही सेवा केल्या, काही <clears throat> छोट्या मोठ्या सेवा सांगणार आहे, त्या जर तुम्ही केल्या तर तुम्हाला खूप चांगला अनुभव बघायला मिळेल. त्या कुठल्या ते आपण बघूया. सगळ्यात आधी तुम्हाला शारीरिक मानसिक कष्ट आहे किंवा नाही आहे तरी सुद्धा कुळदेवीची नित्य नियमाने सेवा करणं खूप महत्वाचं असतं. त्याचं कारण काय बघा, कुळदेवी आपण रोज देवाचं ध्यान करणं, देवाचं स्मरण करणं किती महत्वाचं आहे. की फक्त सणवार आला किंवा अडचणी आल्या की आपल्याला परमेश्वर आठवतं, मग आपण खूप जोमाने सेवा उपाय तापाय करत असतो. पण जर नित्य नियमाने ह्या सगळ्या तुम्ही सेवा केल्या तर तुम्हाला कधीच आर्थिक अडचण नाही येणार, शारीरिक मानसिक कष्ट कुठलेच नाही येणार. कुळदेवी हे तुमच्या कुळाचं रक्षण करत असते, कुळाचा उद्धार करत असते. मग लग्न न जमणं, किंवा संतती समस्या अडचणी, जर कुळदेवीची सेवाच होत नाहीये, कुळाचारच होत नाहीये, तर काय करणार? वर्षातून एकदा तरी आपण आपल्या मूळ पीठावर जाऊन कुळदेवीची सेवा अर्चा केली पाहिजे. नाही तुम्हाला जमत, तुमचे सासू सासरे नवरा कोणीतरी केलं पाहिजे, देवीचा मान सन्मान केला पाहिजे. कुळाचार वर्षातून एकदा केलाच पाहिजे. अगदी नाही जमलं तर 2 वर्षातून एकदा तर झालाच पाहिजे, पण खरं तर वर्षातून एकदा केला पाहिजे आणि तो करावा, याचा खूप चांगला परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. कुळदेवी तुमचं घराचा उद्धार करणार आहे, ते रक्षण करणार आहे, तुम्हाला सुख शांती समाधान ती प्रदान करणार आहे. म्हणून तुमच्या प्रतीही काही कर्तव्य आहे की रोज कुळदेवीची आठवण करणं, तिचं नामस्मरण करणं आणि तिच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं. आता <clears throat> Durga Saptashati पाठ, बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई रोज नित्य नियमाने दुर्गा सप्तशती पाठ कसा पठण करावा नित्य सेवेसाठी. बघा आता दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही नित्य सेवा जरी पठण करणार आहात, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण हो मांसाहार तुम्हाला वर्ज्य करावा लागणार आहे. तुम्हाला मांसाहार खाता नाही येणार, घरातले खाताय त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही जर नित्य नियमाने 2-2 अध्याय जर तुम्ही पठण केले, बघा दुर्गा सप्तशती ग्रंथाचे 13 अध्याय आहेत, 2 2 2 2 2 2 ह्या पद्धतीने जर तुम्ही पठण केले तर शेवटच्या दिवशी एक अध्याय येतो आणि 7 दिवसात तुमचं पारायण होतं. आता दिव्य कवचने सुरुवात करायची असते पहिल्या दिवशी, नंतर दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी दिव्य कवचने सुरुवात करायची, अध्याय पहिला दुसरा घ्यायचा, दुसऱ्या दिवशी फक्त अध्याय तिसरा चौथा घ्यायचा, पाचवा सहावा सातवा आठवा नववा दहावा अकरावा बारावा आणि शेवटच्या दिवशी 13वा अध्याय येणार. त्याच्यानंतर रात्री सुक्तम, मूर्ती रहस्य, क्षमापदन स्तोत्रम आणि एक माळ नवार्ण मंत्र. हे जर तुम्ही लगातार केलं तर तुम्ही बघा 2 ते 3 महिन्यात खूप चांगला परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. आता कुळदेवीची सेवा करताना तुम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने करा, मग तुम्ही जानवं जोडवच घाला किंवा मग तुम्ही साडीच परिधान करा, नाही. नित्य नियमाने कुळदेवीची जर तुम्ही सेवा करत असाल तर तुम्ही साधा ड्रेस जरी घातला पण डोक्यावर ओढणी, हातात बांगड्या, कपाळी कुंकू हे महत्वाचं आहे. काळं वस्त्र परिधान करून तुम्ही सेवा करू नका. इव्हन तुमचे पती जरी करत असेल, एखादा घरातला पुरुष व्यक्ती जरी करत असेल, त्याने जानवं घालूनच सेवा करावी किंवा त्याने धोतर घालूनच सेवा करावी असं कुठलंही बंधन नाही. तुम्ही तुमच्या आई भगवतीची सेवा करत आहात, साध्या मनाने शुद्ध अंतःकरणाने केलेली सेवा देवापर्यंत पोहोचते. देवापर्यंत येण्यासाठी तुम्ही परफेक्ट असणं, तुमच्यामध्ये जे काही वाईट गुण आहे त्याचा त्याग करून तुम्ही परमेश्वराच्या सानिध्यात येणार, तर असं कोणीही जगात नाही आहे. आपल्यातले अवगुण सुद्धा देव म्हणजे आपल्यातले अवगुणा सहित देव आपल्याला स्वीकारत असतो. म्हणून जसे आहात तशा अध्यात्मात या, आपल्या आई भगवतीची सेवा करायला चुकवू नका.
आता काय होतं तुम्हाला सांगते, बऱ्याच महिला मांसाहार करतात. आता तो करणं न करणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी तुम्हाला प्रवचन देणारी कोणी नाही, प्रत्येकाला आपापलं कळतं. आणि मला माहिती आहे की स्वामी सेवेत आल्यावर खूप महिलांचं, खूप पुरुषांचं, खूप मुलांचं, खूप मुलींचं मांसाहार वर्ज्य झाला आहे. आता तुम्ही ते बंद करा किंवा तुम्ही कुळदेवीची सेवा करण्यासाठी ते बंद करा, त्याचा त्याग करा, मग तुम्ही या, कोणीही सेवा करणार नाही. लोक म्हणतील आमच्या अडचणी वाढल्या तरी चालेल, पण आम्ही काही ह्या गोष्टीचा त्याग करणार नाही. म्हणून तुम्हाला सांगते महिलांनो, तुम्हाला जर ज्या दिवशी, आता बघा कुळदेवीची सेवा करण्याचा वार हा मंगळवार असतो, शुक्रवार असतो. जर तुम्हाला मंगळवारी संपूर्ण 1 ते 13 अध्याय पठण करायचं असेल तर त्या दिवशी मांसाहार वर्ज्य. म्हणजेच कसं की संपूर्ण 8 दिवसाची सेवा तुमची एका दिवसात होईल. महिन्याला <clears throat> तुमचे 4 पाठ होतील. ज्यांना 4 पाठ नाही करणं शक्य होत तर त्यांनी दुर्गाष्टमीला किंवा महिन्याच्या कुठल्याही मंगळवारी, महिन्याच्या कुठल्याही शुक्रवारी दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही पठण करा. किंवा पौर्णिमेला पण एक वार ठरवून घ्यायचा की ह्या दिवशी माझ्या घरातही मांसाहार नाही करणार, मी पण नाही करणार, पण मी संपूर्ण पारायण करणार. हे तुम्ही करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. आणि नित्य नियमाने जर ज्यांना 2-2 अध्याय पठण करणं शक्य होत नाही त्यांनी महिन्यातून एकदा तरी दुर्गा सप्तशती पाठाचं पठण करावं. आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये दर महिन्याला पौर्णिमेला पाठाचं पठण केलं जातं, तिथे जाऊन तुमची सामूहिक सेवा तर खूप उच्च कोटीची असते, ते पण तुम्ही करू शकता. पण आपल्याला वाटतं ना की आपल्या घरात, आपल्या वास्तूमध्ये मंत्र, स्तोत्र, आरत्या, साधना झाली पाहिजे, तुम्ही तिथे जाऊन पणही करू शकता आणि तुम्ही तुमच्या घरातही करू शकता, तुमची इच्छा. पण तुम्ही हे आवर्जून करावं. दररोज अगदी तुमची कुळदेवी कुठली जरी असली तरी नवार्णव मंत्राचं पठण करावं. नवार्णव मंत्र ओम एन व्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. बऱ्याच महिलांना अजूनही त्यांची कुळदेवी माहिती नाही आहे. जवळपास तुमचे आपल्याकडे जे भाट येतात तिकडे जाऊन चौकशी करा. तुमचं मूळ गाव आहे तिथे जाऊन आपण नवरात्रीमध्ये या सगळ्यांचा अभ्यास केलाय की मूळ गावी जाऊन तिथे तुम्ही चौकशी करावी, तिकडे तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता, तुम्ही तिथे पारायण करू शकता, तिथे जाऊन तुम्ही शोध घेऊ शकता. जी कुठे कुळदेवी आहे मूळ पीठावर जाऊन तरी नक्कीच दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठन करावं. ज्यांना संस्कृतमध्ये करायचं आहे त्यांनी ते करावं, ज्यांच्याकडे दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे त्यांनी तो करावा. असं नाही की हाच ग्रंथ वाचा आणि तोच ग्रंथ वाचा. तुमच्याकडे जो ग्रंथ आहे जो तुम्हाला वाचायला सोपा जातो त्या ग्रंथाचं तुम्ही पारायण पठण करू शकता, असं अजिबात नाही आहे. पण खरं सांगते, कुळदेवीची सेवा जर तुमच्याकडनं घडली नाही ना, तुम्ही कितीही गुरूंची सेवा करा, आपल्याला आहे ना कुळदेवीची सेवा करणं अनिवार्य आहे. गुरुमाऊली सुद्धा ते सांगता की महाराजांची सेवा बाजूला करा, पण तुमची कुळदेवी, तुमचे कुळदेव खंडेराव महाराज यांची सेवा करा. आता कुळदेवीची सेवेमध्ये कुळदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर किंवा फोटोवर कुमकुम अर्चन करा. नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय नमो नमः या पद्धतीने तुम्ही करू शकता. कुठल्याही महिन्याच्या कुठल्याही मंगळवारी असो किंवा दुर्गाष्टमीला तुम्ही हवन करू शकता. जसं आपण मागे हवन केलं, जेवढं जमेल ना तेवढं साध्या सुद्धा पद्धतीने करू शकता. आता काही महिलांना रोज 2-2 अध्याय पठण करणं शक्य होत नाही, मग त्यांनी काय करावं, त्यांनी नवार्ण मंत्राचं पठण करू शकता किंवा तुमची कुळदेवी जी माहिती आहे त्यांचा कुठला मंत्र असेल तर तुम्ही तो पठण करू शकता. एक ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक तो भाग असतो आणि आपल्याकडनं सुद्धा ती सेवा घडते. आता काय होतं ना, स्वामी चरित्र सारामृत तुम्ही अगदी प्रवास करताना पण वाचू शकता, पण दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्ही देवासमोर बसूनच वाचावा. भले काही त्याला सोहळं ओळं नाही आहे, पण तो देवीसमोर बसूनच तुम्ही वाचावा, याचा तुम्हाला फायदा होईल. अगदी त्यांना आता ज्यांच्या घरात मांसाहार करतच नाही, तुम्ही एक एक अध्याय जरी पठण केलं तरी तुम्हाला चांगले परिणाम बघायला मिळतील. कुळदेवीची सेवा करणं खूप अनिवार्य आहे. फक्त देवीला हळद कुंकू अक्षदा अर्पण केली, प्रार्थना केली की झालं असं नका करू. तिचं नामस्मरण, तिचं मनन चिंतन करणं, ती आपलं रक्षण करणारी आहे, आपल्या कुटुंबातलं ती रक्षण करणारी आहे आणि ती रक्षण करतच असते. तिला तुमच्याकडनं काही नाही आहे. आपण जो काही कुळाचार करतो ही आपली प्रथा आहे. तिला तुमच्याकडनं फक्त भक्ती हवी आहे की जर ती आपली आई आहे, ती जर आपली जगज्जननी आहे, तर तिचा उद्धार करणं, तिची सेवा करणं, तिची आठवण करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आणि ते दररोज केलं तर खूप चांगला परिणाम तुम्हाला बघायला मिळतील, यात काही शंका नाही. तर महिन्यातून एकदा, अगदी हप्त्यातून एकदा पाठ केलं तर महिन्यातून 4 पाठ होतील तुमचे. आजही महिला 108 दुर्गा सप्तशती पाठ करतात, त्यांना किती सुंदर अनुभव आले आहेत. नोकरीसाठी असो, इवन लग्न जमवण्यासाठी 28 14 दुर्गा सप्तशतीचे पाठ संपुटित लावून केले जातात. मनासारखा सुयोग्य जोडीदार त्यांना मिळतो आणि त्याही सुखात संसार करता. अनुभव घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला चांगलं येईल. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचं व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.